बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव इथं संत गजानन नगरी महाराजांचा मंदिर परिसरामध्ये 31 डिसेंबरपर्यंत उत्साह बघायला मिळाला. राज्यभरातील इतर देवस्थानांप्रमाणे संत गजानन महाराज यांचं शेगाव येथील मंदिर देखील 24 तास दर्शनासाठी खुलं राहणार आहे.
इकडलं जो वातावरण आहे ते पाहून असं वाटतं की 31st party बनवण्यापेक्षा असं वाटतं की देवाकडे येऊन काहीतरी आपलं मन प्रसन्न होते, काहीतरी असं वाटतं की काहीतरी वेगळं, काहीतरी नवीन सुरुवात असला झालं पाहिजे. पहिली तारीख जे आहे, जे आता उद्याची पहिली तारीख आहे, असं वाटतं की चांगल्या याच्याने खुशीनं सगळं काही सुरू झालं पाहिजे असं आम्हाला वाटतं. हेच आशीर्वाद आम्हाला वाटतं की गजानन महाराजने आम्हाला नेहमी आमच्या सोबत असावं, हे आमची प्रार्थना. हर वर्षी म्हणजे असंच आम्हाला सोबत साथ राहावं हे आमची इच्छा आहे.
याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी, पाहूयात.
नवीन वर्षाचं स्वागत करण्याकरता संपूर्ण जग जे आहे वेगवेगळ्या प्रकारची प्लॅनिंग करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. 31st ची रात्र एकदम वेगळ्या स्वरूपामध्ये साजरी करण्याकरता प्रत्येक जण सज्ज झाला आहे. तसंच त्या पद्धतीनं मंदिर देवस्थानं देखील मोठ्या प्रमाणावर यासाठी सज्ज झालेली आहेत. Maharashtra तील तमाम मंदिरामध्ये 24 तास दर्शनाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. तशीच सुविधा शेगावच्या संत गजानन महाराजांच्या मंदिरात देखील सुरू करण्यात आली आहे. एरवी 9:30 वाजता बंद होणारं संत गजानन महाराजांचं मंदिर आज रात्रभर उघडं राहणार आहे. भाविकांना कुठल्याच प्रकारची गैरसोय या ठिकाणी होऊ नये त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी हा निर्णय जो आहे मंदिर प्रशासनाकडून घेण्यात आलेला आहे. त्यामुळे 31 डिसेंबरची ही जी रात्र आहे, संपूर्ण रात्र मंदिर जे आहे गजानन महाराजांच्या दर्शनासाठी खुलं ठेवण्यात आलेलं आहे. भाविकही मोठ्या संख्येनं शेगावमध्ये दाखल झालेला आहे. शनिवार रविवारचा विकेंड आणि 31चा उत्साह एकत्रित भाविकांना या ठिकाणी साजरा करायला मिळतो. दुहेरी योग साधत भाविक देखील संत नगरी शेगावमध्ये मोठ्या संख्येनं या ठिकाणी दाखल झालेला आहे. राज्यातूनच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून असंख्य भाविक जे आहे आज संत नगरी शेगावमध्ये दाखल झालेले आहे. त्यामुळे आज संत नगरीला मोठ्या जत्रेचे स्वरूप आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. भाविक मोठ्या उत्साहाने गजानन महाराजांच्या या मंदिरामध्ये प्रवेश करताय. गजाननाला या ठिकाणी वंदन करण्याकरता, गजानन महाराजांचे दर्शन घेण्याकरता गर्दी जी आहे भाविकांची सध्या आपल्याला या ठिकाणी असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे एक उत्साह जो आहे 31 डिसेंबरचा तो बुलढाणा जिल्ह्यातील या देवस्थान असलेल्या संत नगरी शेगावमध्ये देखील पाहायला मिळतो. भाविकामध्ये हा उत्साह जो आहे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कायम असल्याचं चित्र बुलढाण्यात पाहायला मिळत आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.